हा येऊ दे.
रस्ता डायरेक्ट
फायनली चढली एकदाची.
तर गाईज बघू शकता गाडी फायनल चाललेली आहे.
ती लॉर्ड स्प्लेंडर. अबे याला अजून ते स्प्लेंडर नाही चढवता नाही बघू शकता.
लॉर्ड स्प्लेंडर की गाडी इथे उडवलं पाणी कशाने मी? मी कशाने पाणी उडवलं? काय दादा, आता नाही घेतलं,
कशाने खेचीन? हो खेचलंय कुठं?
आता नाही घेतलं.
अरे खेचलंय ना तू.
मगाशी पण असलं होतं.
नाही. जय
आपटलं.
कुठं?
आपण अरे
पोट आतमध्ये घे, बॉडी दिसली ना. ए थांब प्रीत.
मी नाही, मी इथं मारीन.
अरे नाही धावत टाक, मगाशी मस्त टाकलं.
मी इथं टाकतो, तू जातेस ना.
नाही गप.
सिद्धू बाबा इथं डगर पण जाम पुढे टाका बघ, डगर बघ इथं लांब आहे,
हा पुढं जाईल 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 उडी पुढं.
जाईल रे, ए जायला जाम लांब सिद्धू बघी नाही जाणार.
लांब आहे डगर, जाम लांब आहे तो बघ डगर बघ तिकडे आहे तो बघ.
आबा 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 इथून इथून नाही जाणार.
सौर्या काय जाईल
इथून आबा ए पाटील रे, एका एकाची
हे
पुरा डगर जाईल अजून पुढं.
पाठी टाका. मग तेवढं टाकायचे कोण आपल्याला कोण लावायचे? हे नाही बसणार सिद्धू.
नाही बसणार नाही. तुम्ही इकडे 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 इकडे.
आणि तू मारतो अशी परत अशी.
हे आपापले
हा घरी मध्ये नाही.
ए, सिद्धू, ए, सिद्धू, ये बघ, इथं, इथं.
हे आपापल्या जिम्मेदारीवर सूर टाकले जात आहे.
ए, तुझी
हयात माझं काय नाही.
हे घ्या. पण लांब मारो सुमित, पहिले तू मार.
सोबत मारायचे
नाही नाही एका एकाने, मग डगरावर मार, एका एकानेच,
बादशाह. हा हा मार,
अरे
नंतर सोबत मारो.
शाबाश. थांब आता. ओके जा. कडक. हा या. <laughs> ह्याने काय मारलं? जा.
पटला.
<laughs>
खतरनाक रे.
आया खतरनाक.
हे काय होत आता? माझी पण घे.
कधी टाक हे कोणतरी टाका रे. टाक तू, टाक तू शिकशील कधी.
तर बघू शकता इकडे आजोबा घाबरलाय, मासा आला असला तर पलवासाठी इकडं एकाला उडी टाकायला सांगते. बघू शकतो मासा आता पलवला, आता ह्याच्या पाठीवर लगेच जाईल.
आणि तो आता वरती चढून कॅमेरा येईल नाही तर.
तो पलत नाही मासा, मासा पलत नाही.
रेडी?
काय ते डोम आधी हो, समोर.
अरे हे बघ,
ना
एडिट.
हे धक्का नको रे.
हा उडी काय करते? मासा आला कावाला. ए, तू पोजिंगला उतरलास काय? पोजिंगला उतरलास तू असा?
हा, बघ, काप दाखव तिकडे.
याला तर मारता येत नाही म्हणून पोजिंग दाखव.
थांब थांब थांब, मी पण अरे लावली व्हिडिओची वाट.
ते नको, हे टाक रे, हे टाक, ते टाक, आता टाक. आला, येऊ दे, चाल.
एवढा नव्हता रे.
बरोबर टाकले.
हा, बरोबर एकदम असा गेला.
ए मान मोडी तू, मान मोडी.
ए, प्लीज आता माझी घाल, प्लीज आता माझी घाल.
हे कुठं चढू? आई आई लागलंय. मीच
वा, तर उलटा का तुम्ही?
आईला आईला हवा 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 पक्षी बघ, गरुड बघ, गरुड दाखव.
नाही तो. बघ, फुलपाखरू दाखव, फुलपाखरू दाखव. दिसलं? या उडी घे.
स्मित आला मध्ये. हा
नाही दाखव आता.
हे काय नाच वाट लावली.
गावात कशी काय 37 मिनिटं झाली. सेकंद सेकंद.
अरे हे झालं.
हा बघ परत बंद. हा बघ.